पुण्यश्लोक नरो राजा जे म्हणतो त्याच्यामध्ये अहिल्याचं पण कुठेतरी नाव येतं आणि मग त्या अहिल्याचा धागा या अहिल्यापर्यंत पोहोचतो का, या सगळ्या गोष्टींचा एक कुठेतरी विचार मंथन या अहिल्यादेवींच्या त्रिशताब्दी जन्मवर्षानिमित्त झाला.
मला या देशाचे सतीत्व स्वीकारायचे आहे असे म्हणत केवळ समाजासाठी जगणाऱ्या ह्या अहिल्यादेवी होळकर होत्या. त्यांच्या वैचारिक कर्तृत्वाचा, कार्यकुशलतेचा आणि धोरणाचा जागर होणे गरजेचे आहे असे प्रतिपादन विचारवंत डॉक्टर सौ. योगिताताई तौर यांनी व्यक्त केले. लोककल्याण नागरी सहकारी पतसंस्था आणि मराठवाडा युवक विकास मंडळ यांच्या संयुक्त विद्यमाने दिनांक 6 जानेवारी ते 8 जानेवारीच्या दरम्यान डॉक्टर श्यामाप्रसाद मुखर्जी व स्वर्गीय प्रल्हादजी अभ्यंकर स्मृती व्याख्यानमालेचे आयोजन करण्यात आले आहे. अभिनव विद्याविहार शाळेच्या प्रांगणात सुरू असलेल्या पहिल्या पुष्पात त्या बोलत होत्या. व्यासपीठावर श्रीमती कमलबाई अजमेरा व सौ. शकुंतला अजमेरा या अध्यक्षस्थानी उपस्थित होत्या. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन प्राध्यापक शिंदे सर यांनी केले. प्रस्तावना विश्वनाथ भायकर यांनी केली. यावेळी नागरिकांची मोठ्या संख्येने उपस्थिती होती.